आज आपण बघा मस्त अशी लग्नाच्या पंक्तीमध्ये मिळते तशी वांग्या बटाट्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी बघा येथे दोन वांगी आणि एक बटाटा मी छान असा स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे आणि आता आपण तो पाण्यामध्ये स्वच्छ धुण्यासाठी ठेवून देणार आहोत. आणि वाटण बनवण्यासाठी बघा इथे एक कांदा, एक टोमॅटो, तीन चार लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि एका तव्यावरती बघा आपण तेल घालून एक किसलेलं खोबरं, छोटीशी वाटी घालून घेतलेली आहे आणि आपण ते छान असं परतून घेणार आहोत. हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत आपण ते परतून घेणार आहोत. आणि परतत असताना आपल्याला अत्यंत कमी गॅसवरती रंग येईपर्यंत खोबरे आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहे. आणि नंतर बघा या ठिकाणी एक बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, सात ते आठ लसूण पाकळ्या आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेतलेला आहे. आणि हे पण आपण छान असं एक चार ते पाच मिनिटे मध्यम आचेवर छान असं परतून घेणार आहोत. याने भाजीला टेस्ट अत्यंत छान येते आणि भाजीचं टेक्स्चर देखील एकदम सुंदर येते बघा. आणि छान असं खरपूस भाजल्यानंतर आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि ते मिश्रण जास्त गरम आहे त्यामुळे आपण यामध्ये थंड होण्यासाठी एक तीन ते चार चमचे पाणी घालून घेतलेलं आहे आणि ते थंड होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आणि एक पाच मिनिटानंतर बघा ते छान असं थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला घालून त्याची छान अशी पेस्ट बनवून घेणार आहोत. मिक्सरला वाटत असताना पाणी घालण्याची गरज पडत नाही कारण यामध्ये आपण ऑलरेडी पाणी घातलेलं आहे आणि छान अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे बघा. नंतर बघा इथे एका गरम कढईमध्ये एक दोन चमचे तेल घालून घेणार आहोत आपण. नंतर आपण यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, चार ते पाच कढीपत्त्याची पाने, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा घरगुती मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आणि हे सर्व मिश्रण आपण छान असं परतून घेणार आहोत किंवा मिक्स करून घेणार आहोत बघा. आणि हे सर्व प्रोसेस आपल्याला अत्यंत कमी गॅस ठेवूनच करायची आहे, नाहीतर मसाले करपू शकतात. बघा मसाल्यांमुळे भाजीला रंग खूप छान येतो. यामध्ये आपण लाल मिरची पावडर घातलेली आहे, त्याने भाजीचं टेक्स्चर एकदम छान येते आणि रंग देखील अतिशय सुरेख येतो. नंतर यामध्ये बघा आपण जे बनवलेलं वाटण आहे ते घालून घेणार आहोत आणि छान असं तेल सुटेपर्यंत एक चार ते पाच मिनिटे सतत मिक्स करत परतून घेणार आहोत. एक चार ते पाच मिनिटांनंतर बघा मिश्रण छान असं परतलं गेलेलं आहे आणि छान असं तेल सुटलेलं आहे मिश्रणाला. नंतर यामध्ये आपण ज्या वांग्या बटाट्यांच्या फोडी केलेल्या होत्या त्या घालून घेणार आहोत आणि छान अशा मिक्स करून घेऊया.
ही भाजी तुम्ही टिफिनला देखील बनवू शकता. अत्यंत पटकन होणारी रेसिपी आहे. वांगा आणि बटाटा ही पटकन शिजणाऱ्या भाज्या आहेत, त्यामुळे त्या पटकन शिजल्या जातात. नंतर यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. यामध्ये मी एक ते दीड ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. नंतर वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून एक पाच ते दहा मिनिटे आपण झाकण ठेवून भाजी छान अशी शिजवून घेणार आहोत. आणि बघू शकता तुम्ही भाजीला मस्त अशी तर्री आलेली आहे आणि वांगा आणि बटाटा पण छान असा शिजलेला आहे. आता आपण तो सर्व करूयात. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी कोमल्स किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. त्याचबरोबर आपला Instagram I D home entertainment interesting या आय डीला फॉलो करायला विसरू नका आणि छान अशा कमेंट करा. जे लोक छान छान कमेंट करतील त्यासाठी आपण स्पेशल गिफ्ट ठेवलेलं आहे.